चला, आपली ओटी देवीला दिलेली आहे खणा नारळाची. सुंदर असं देवीचं दर्शन.
बाई सुखायनी वरदायनी महाकाली बाई आदवे चिपळूणकर आनंद.
बघा, असा काय आजूबाजूचा परिसर गजबजलाय. वा, देवीचा उत्सव जोरात चालू आहे. बरेचसे भाविकगण आलेले आहेत.
मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला, या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण महाकाली देवीचं दर्शन घेऊया. इथून एंटर करून महाकाली देवीचं मंदिर हे वेगळं आहे. तुम्ही बघितलं सुखाई वरदाई आणि नंतर मग महाकाली. आजूबाजूला देवी देवता दर्शन झालं. मंडळाकडून उपक्रम चालू आहे. कोणाला देणगी वगैरे द्यायची असेल. नमस्कार दादा. अच्छा, जय महाकाली देवी. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. चला, महाकाली देवीचं दर्शन घेऊया. बरीचशी गर्दी आहे गाभाऱ्यामध्ये. बापरे, उत्सवाच्या निमित्ताने मागे तिथे कुठेतरी गाराणं बोललं जात आहे. देवीचा गाभारा सजवला गेलेल्या फुलांनी बघू शकता. चला म्हणजे आई महाकालीचं दर्शन घेऊया. बघा, ही आमची देवी चिपळूणकरांची आई महाकाली. ही देवी मांसाहारी आहे, त्यामुळे इथं देवीचं मंदिर वेगळं आहे. सुकाई वरदाने आपण मगाशी देवी बघितली आणि आता ही महाकाली देवी. सुंदर असं दर्शन महाकालीचं. आपण देवीची ओटी खाणा ओटी भरून घ्या. हातबिडीचा नारळ देवी आहे.
चिपळूणकर. ते घ्या दादा. चला, आपली ओटी देवीला दिलेली आहे खणा नारळाची. सुंदर असं देवीचं दर्शन.
ज्या बाय ओट्यांची मान्यता घ्या. ज्या ठिकाणी ज्या लोकांचं कुटुंब राहत आहे तिकडे बाय त्यांच्यावर रखवाली ठेवा. जिकडे बाय नोकरी व्यवसाय त्यामध्ये बाय त्यांना यश द्या.
गाराणं घातलं जातं, गाराणं गाराणं.
जी काय लेकराची हर हर महादेव.
इकडे देवी देवता आहेत. बाजूला बाजूला. 2 मिनिटं दादा. छान अशी आरास केलेली आहे. वा. चला, आई सुकाई आणि महाकाली देवीचं दर्शन तर छान झालं. बघा, असं काय इथे गारण घातलं जातं. हे गुरव आहेत, ते गारण घालतात. गरम. चला मंडळी, आपण ही पावती फाडली आहे अद्वैतच्या नावाने, अद्वैत मेहुल चिपळूणकर 151ची, आणि हा फोटो घेतला घरच्यासाठी, आई सुखाई वरदानी महाकालीचा.
बाई सुखायनी वरदायनी महाकाली बाय अद्वैत चिपळूणकर आनंदात यात्रेच्या तुमच्या भेटीला आलेले आहेत. जो काय तुमच्या दिघींच्या यात्रेच्या ओट्या भरलेल्या आहेत, या बाय ओट्यांची मान्यता घ्या. ज्या ठिकाणी चिपळूणकरांचं कुटुंब राहत आहे तिकडे बाय त्यांच्यावर रखवाली ठेवा. जिकडे बाय नोकरी व्यवसाय करत आहेत त्यामध्ये बाय त्यांना यश द्या. जी काय चिपळूणकरांनी यवतलेली कामे आहेत ही कामे बाय तुमच्या शक्तीने पूर्ण करा. कुठल्याही बाबतीत त्यांना अडी अडचण न येताना जी काय चिपळूणकरांच्या मनोकामना आहेत या मनोकामना बाय पूर्ण करून त्यांच्या पाठीशी उभी राहून राखण धरून सांभाळ करा. हर हर महादेव.
काय देणगी आहे, देऊ शकता आणि देवीचे फोटो वगैरे असं घेऊ शकता. देणगी कक्ष अशी काय सजावट केलेली आहे. देवीचा फोटो, साड्या. चला, आपलं छानपैकी दर्शन झालं महाकाली. तुम्हाला असं दर्शन करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो आपल्या व्हिडिओ मार्फत. आवडलं नक्की व्हिडिओला लाईक, शेअर करा, कमेंट करा, त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला आई महाकाली माते की जय. देवीचं दर्शन तर छान झालं. आपण आता बाहेर पडलेलो आहोत आणि सजावट बघा काय मस्त केले. फुलांची काय सजावट आहे, फळं सुद्धा आहेत, फुल फळावर सजावट जबरदस्त. संपूर्ण परिसर देवीचा मस्त गजबजले आला. बघा असा काय आजूबाजूचा परिसर गजबजलाय. वा, देवीचा उत्सव जोरात चालू आहे. बरेचसे भाविकगण आलेले आहेत. मंडळातर्फे रक्तदान शिबिर सुद्धा आहे.
दादाला बोलवावं लागलं असतं.
रक्तदान शिबिर आणि शुगर वगैरे चेक करतात वाटतं.
सगळं चेक करून घे, कॅल्शियम चेक कर, शुगर चेक कर.
BKL Walawalkar rural medical college, BP checking असा सुद्धा काय उपक्रम आहे. इथे सुद्धा उपक्रम रक्तदान. रक्तदान केलं जात आहे. मंडळातर्फे छान असा उपक्रम रक्तदानासाठी. बरोबर दादा, तुम्ही पुढाकार घेतलाय, thank you very much doctor साहेब. रक्तदान शिबिर आणि प्राथमिक उपचार चाचणी, blood group, blood sugar, blood pressure check करून मग रक्तदान इथे केलं जाईल. असा का उपक्रम आहे. हे बघा, ह्यांच्या अध्यक्षतेखाली हे मेन डॉक्टर आहेत. मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल वालावलकर.
छान असा उपक्रम, रक्तदान शिबिर.
अभिमान आहे, अभिमान आहे, यांचा अभिमान आहे आम्हाला. धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मी तुम्हाला भेटतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you.